घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. लोकमान्य हॉस्पिटल येथे कोरोना व न्यूमोनिया क्रिटिकल सेंटरचे मान्य जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या हस्ते झालं संपन्न. कोरोना महामारीपासून रुग्ण वाढतच असल्याने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोळवले यांनी केले मास्कचे वाटप. शिंदे कॅम्पमधील झुलेलाल मंदिरात श्रीराम जन्मभूमीच्या मुहूर्तावर आरती व दीपप्रज्वलनाचा केला आनंदोत्सव साजरा. धुळे शहरातील कोरोना महामारी वाढत असल्याने लोकमान्य हॉस्पिटल या ठिकाणी कोरोना व न्यूमोनिया क्रिटिकेअर सेंटर येथे मान्य जिल्हाधिकारी संजयजी यादव यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. तसेच माननीय पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित हे उपस्थित राहून हॉस्पिटलचे संपूर्ण पाहणी करून जनतेला आवाहन केले. या ठिकाणी डेडिकेअर व वीस ऑक्सिजनचे बेड आहेत, पाच ते सहा व्हेंटिलेटर आहेत, तीन ते चार पाईप पाईन व एक हायफ्लो मशीन आहे. कोरोना विषाणूचे धुळे शहरात मोठ्या प्रमाणावर रोज पेशंट वाढतच आहे. हिरे मेडिकल व जिल्हा रुग्णालय या ठिकाणी जागा उपलब्ध नाही म्हणून डॉक्टर संजय खोपडे यांनी स्वतःहून कोरोना पेशंटसाठी आजपासून सेवा देण्याचे काम सुरू केले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे मान्य जिल्हाधिकारी संजय यादव, पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, हिरे मेडिकलचे अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापडे, अधीक्षक doctor Rajkumar Suryavanshi, doctor Nirmal Ravandale, D Yogesh Borse, doctor Jaya Dighe madam, doctor Vishal Patil, doctor Deepak Sejwad, doctor मधुमेह तज्ज्ञ भावसार सर, डॉक्टर विपुल बापना हे उपस्थित होते. आपल्या विनीतमध्ये doctor Sanjay K Khopde, doctor Pankaj K Birari, doctor Bhushan Patil, doctor Bindu Rajput, doctor Saubhumika Birari, doctor sir Sheetal Patil सोबत काम करीत असलेले डॉक्टर मित्रवर्ग, नर्सिंग स्टाफ, कर्मचारी वृंद सर्व उपस्थित होते.
कोविड आजाराबद्दलचं संशोधन हे जगभर चालू आहे. त्याचे दुष्परिणाम सगळे पाहतात. असं असताना देखील बऱ्याच ठिकाणी पुरेशी माहिती नसल्यामुळे किंवा योग्य माहितीच्या अभावी लोक अशा प्रकारचा देखील गैरसमज करून बसतात की कोरोनासाठी ट्रीटमेंटची आवश्यकता नाही किंवा मला काय होणार नाही. आणि या अत्यंत धोकादायक प्रवृत्तीमुळे खरं तर आज आपल्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती कोरोनाचा प्रसार होतो आहे. मास्क न घालणे, बेजबाबदारपणे गर्दी करणे आणि या सगळ्या गोष्टींमधनं आज हॉस्पिटल्स अक्षरशः आपली पूर्ण भरून गेलेली आहेत, जागा पुरत नाही आहे, बेड मिळत नाही, अशी अवस्था सगळीकडे झालेली आहे. आजच्या या निमित्ताने Lokmanya hospital dedicated Covid hospital म्हणून डॉक्टर खोपडे साहेब असतील, डॉक्टर पंकज असतील, डॉक्टर भूपेश असतील आणि त्यांच्या टीमनी मिळून धुळ्यामध्ये हा जो प्रयत्न केला हा अत्यंत स्तुत्य आणि अत्यंत आवश्यक असा हा प्रयत्न धुळ्यामध्ये आहे.
या विषाणूशी आपण गेले आता जवळपास पाच महिने लढत आहोत. तर काही लोक जी आहेत की जी रिकवर झालेली आहेत किंवा ज्यांच्या टेस्ट निगेटिव्ह आलेले आहेत किंवा आणि काही इतर लोक जे असे काही मेसेजेस पसरवत आहेत की कोविड हे हे खरं नाही आहे किंवा ही काहीतरी एक षडयंत्र आहे आणि केवळ लोकांचं ध्यान भटकवण्यासाठी केलेलं एक काहीतरी षडयंत्र आहे, असं असे काही मेसेजेस सोशल मीडियावरती पसरत आहेत. परंतु आज आपण पाहतोय की धुळे जिल्ह्याची परिस्थिती सर्वसाधारणपासून गंभीर आणि आता अत्यंत गंभीर आपण दिशेने वाटचाल करतोय. रोज जवळपास शंभरपेक्षाही जास्त केसेस होत आहेत. तीन हजाराचा आकडा तर आपण सहज पार केलेला आहे. जवळपास दीडशे मृत्यू जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. तर हा असा विषय आहे की हा प्रत्येकाने गांभीर्यानेच घ्यायला पाहिजे. कुठेही तिथे आता मला माहिती आहे की चार पाच महिन्यापासून आपण लॉकडाऊन, त्यानंतर सर्व कर्फ्यू यातनं गेलेलो आहोत, त्यामुळे.
डिसेंबर जानेवारी महिन्यात नवा आजार होता, आता तो आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा झाला आहे. आणि जर आपल्याला कोविडवर कंट्रोल मिळवायचं असेल तर ते फक्त शासनाकडून होणार नाही, नागरिकांचा त्यात सर्वात जास्त रोल आहे. सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालणं जसं गरजेचं आहे तसं प्रायव्हेट सेक्टरनी पुढे येण्याचं गरज आहे. आणि आज I am happy की लोकमान्य हॉस्पिटल हे प्रायव्हेट सेक्टरमधलं एक हॉस्पिटल आता फुल फ्लेज्ड कोविडच्या लढाईत शासनाच्या खांद्याला खांदा देऊन लढायला तयार आहे. आणि
आमचे मित्र doctor Rupesh Patil, doctor Sheetal Patil, doctor Sanjay Khopade sir, आपण हे सर्व आज लोकमान्य कोविड सेंटर व निमोनिया क्रिटिकेअर सेंटर याच्या उद्घाटनानिमित्ताने जमलेलो आहोत. हे सेंटर आपण एक प्रायव्हेट सेंटर म्हणून उघडलेलं आहे. एक तर म्हणजे वय, एखाद्या व्यक्तीचं जर वय जास्त असेल तर तो लवकर सिरियस होतो. वेळ म्हणजे जर आपण वेळेवर उपचार घेतला तर तो व्यक्ती लवकर बरा होतो. कॉम्प्लिकेशन आजाराचे होण्याची शक्यता फार फार कमी होऊन जाते.
धुळे शहरात कोरोना महामारीचे रुग्ण हजारोंच्या संख्येने वाढत असल्याने चाळीसगाव रोड, मालेगाव रोड, तिरंगा चौक, लोकमान्य हॉस्पिटल चौक अशा अनेक ठिकाणी तोंडाला मास्क व सोशल डिस्टन्सचे अंतर न ठेवणे असे बिनधास्त सुरू असल्याने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोळवले हे प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व जनतेला चांगल्या दर्जाचे मास्क वाटप करीत आहे. त्यातच लोकमान्य हॉस्पिटल जवळ माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मास्क न लावणाऱ्या जनतेला मास्कचे वाटप केले. चांगल्या क्वालिटीचे मास्क तयार करून मुकुंद कोळवले व त्यांचे सहकारी भदाने सर तसेच कार्यकर्ते मिळून मास्कचे वाटप करीत आहे. या अगोदर काँग्रेस भवनाजवळील संपूर्ण परिसरात मास्कचे वाटप केले आहे.
त्यांनी जगामध्ये कोरोनाने थैमान घातलेले आहे. दिवसेंदिवस भरपूर पेशंट वाढतात. त्यातल्या त्यात महाराष्ट्र, मुंबई, पुणे आणि धुळं धुळंसुद्धा मोठी लागण झालेली आहे. चार दिवसापूर्वी महाशय जिल्हाधिकारी साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मिटिंग घेऊन हेच सांगितलं की मास्क वापरा, मास्क वापरण्याशिवाय पर्याय, मास्क हीच लस आहे. म्हणून मी माझ्या वैयक्तिक मुकुंद कोळवले परिवारातर्फे आणि काँग्रेस कमिटीच्या सौ माझ्या सौजन्याने आणि काँग्रेस कमिटीचा एक मोठा अभिमान आहे मला, मी पक्षाचा आहे म्हणून, तर मी चार ठिकाणी चार मुलींना मास्क शिवण्याचं काम दिलेलं आहे. चारही मुली ज्या सारिका जैन अशोकनगर पाणी टाकीजवळ, काय ती मोनिका सोनार जुने धुळे, एक शाहिस्ता शेख म्हणून नॅशनल स्कूल, एक माझं सर्व्हिस सेंटर आणि एक आमचं काँग्रेस कमिटीचं जे कार्यालय त्याच्या खाली जो गणेश आहे त्याच्याजवळ भरपूर मास्क वाटपासाठी दिलेले आहे. जी पुतळा, मनोहर टाकी, चाळीसगाव फाटा, लोकमान्य हॉस्पिटल, कब्रस्तान, शंभर फुटी रोड, चौफुली या परिसरात असंख्य तरुण मुलं बिना मास्कची फिरतात. जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश केल्याप्रमाणे बिना मास्कवाल्यांना पाचशे रुपये दंड करण्याचा आदेश त्यांनी केल्यामुळं या भागात थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण झालं. मी पोलीस जवळजवळ हजार ते दीड हजार मास्क लोकमान्य हॉस्पिटल चाळीसगाव रोड येथे जिल्हाधिकारी आले असताना त्यांच्या हस्ते मी हजार ते बाराशे मास्कचे मोफत माझ्या वतीने मास्कचे वाटप तरुण.
अयोध्या या ठिकाणी राम जन्मोत्सव पायाभरणीचा शुभारंभ झाला, परंतु संपूर्ण भारतात राम जन्मोत्सव साजरा केला. धुळे येथील सिंधी कॅम्प मधील झुलेलाल मंदिर या ठिकाणी चार वाजता आरती करून श्रीराम यांचे रांगोळीचे प्रतिकृती काढून चारही बाजूला दीपप्रज्वलन केले. तसेच संध्याकाळी सात वाजता संपूर्ण मंदिर परिसर व मंदिरात हजारोंच्या संख्येने दीप लावून दिवाळी साजरी केली जाणार आहे. आलेल्या सर्व भक्तांना लाडू व खमणच्या महाप्रसादाचे वाटप केले जाईल. आज श्रीराम पायाभरणी निमित्त पुरे विश्वाला शुभेच्छाही दिल्यात. यावेळी बजरंग दल अध्यक्ष प्रकाश माधवानी, मंदिर अध्यक्ष प्रकाश सेतिया, सदस्य गुलशन उदासी, अशोक माधवानी, कमल लोधू, तुलसीदास रिजवानी, मोहन सुकिया, ठाकूर साहेब, लकी दुसेजा, शर्मा महाराज, दोदू महाराज, देवानंद नानकानी, दीपू तोलानी, लखन तोलानी, बागेश लुंड, सिंधी समाजाचे भक्त हे सर्व आरतीच्या वेळी उपस्थित होते.
जय जय श्री राम. आयो लाल जो सनातन हिंद धर्म की गौ माता की रक्षा करो. जय जय श्री राम. आयो लाल जो समझ की खुशी में हमने आज हमारा पवित्र पावन महीना चालिया साहब चालू है और श्रावण का महीना चालू है, तो वो खुशी में प्रभु श्री राम भूमि भूमि पूजन की खुशी में हमने आज दीपोत्सव करेंगे शाम को और अब प्रभु श्री राम की आरती की और प्रतिमा की पूजा की और ये रंगोली लगाई है. आज हमारे ये कार्यक्रम है और सभी भाइयों से विनती है कि आज रंगोली लगाए घर पे और दिए जलाए. जय श्री राम.
ऐतिहासिक दिन है. चार सौ बयानवे साल के बाद भगवान श्री राम की जन्मभूमि में आज उद्घाटन हुआ. उद्घाटन के वक्त आदरणीय पीएम साहब श्री नरेंद्र जी मोदी मोदी इनके हाथों से हुआ. भगवान श्री राम मंदिर के जो उन्नीस सौ बयानवे में हमारे सिंधी समाज के नेता हिंदू सिंधी श्री लाल कृष्ण आडवाणी, इन्होंने विश्व इस विषय को राष्ट्रीय मंच पर उठाया था और उन्नीस सौ छियानवे में जो राम बाबरी मस्जिद तोड़ी गई, वहां कसम ली गई थी हम मंदिर वहीं बनाएंगे जहां राम जी का स्थान है. आज उस खुशी में भगवान झूलेलाल मंदिर के अंदर सिंधी समाज की ओर से भगवान श्री राम जी की आरती की गई. भगवान श्री राम जी का चित्र रंगोली से बनाया गया. भगवान झूलेलाल जी की चालीस साहब की आरती की गई. इस खुशी के उपलक्ष्य में आज शाम को सात बजे दीप उत्सव का कार्यक्रम भी रखा गया है.
दीप उत्सव करीबन चार सौ से पाँच सौ दिए भगवान झूलेलाल मंदिर और सिंधी समाज की ओर से जलाए जाएंगे। इस खुशी में सिंधी समाज की ओर से पूरे विश्व को मैं बधाई देता हूँ। मंदिर बनने के बाद हम सिंधी समाज की ओर से अयोध्या जरूर।
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.